नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? अ, बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की आम्हाला काही व्हिडिओ वगैरे बनवता येत नाहीत किंवा आम्हाला अ, वेगवेगळ्या आम्ही लिखाण करतोय पण आम्हाला काही कळत नाही सर, हे बोनस कसा ग्रो करायचा किंवा बाकीचे जे काही टूल्स आहेत, आम्ही वेगवेगळ्या पोस्ट बघतोय सद्यस्थितीला की तुम्हाला इकडे राईट साईडला ज्या दिसत आहेत याच्याबद्दल ते लोक बोलत आहेत की अशा पद्धतीचे आम्हाला काही सुविचार दिसत आहेत, काही पोस्ट दिसत आहेत, लोकांना मोटिवेशनल कोट्स दिसत आहेत, पण हे कोट्स आम्हाला काही बनवता येत नाहीत किंवा आम्हाला हे काही करताच येत नाही याच्यातलं, तर आम्ही काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, हा जो इरा सुरू आहे, हे जे काय अ, सध्याचं युग सुरू आहे, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे, म्हणजे ह्याला आपण ए आय म्हणतो. आणि चॅट जी पी टीसारखा तर शब्द तुम्ही ऐकलाच असेल की ज्याच्यामध्ये चॅट जी पी टी म्हटलं की ते सगळंच देते तुम्हाला, असं पद्धतीचं जे काही सध्याचं वातावरण आहे ते अतिशय योग्य आहे. आणि आज आपण जे बघणार आहोत की ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत की ज्याच्यामध्ये तुम्ही ए आयचा टू वापर करून किंवा ह्या ए आय टूलचा वापर करून तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीनं काही इमेजेस बनवू शकताय, काय तुम्हाला अ, चारोळी लिहायचं असेल किंवा काय मोटिवेशनल कोट्स लिहायचे असतील तर ह्या कोटच्या बद्दल तुम्हाला अ, सगळं हे काय देणार आहे हे चॅट जी पी टीच देणार आहे. आणि आपण फक्त त्याच्याकडून स्मार्टली, म्हणजे ह्याच्यामध्ये स्मार्ट प्रॉम्प्टिंगची जी मेथड असते याला एक व्यवस्थितपणे तुम्ही प्रॉम्प्ट जर दिला तर हे सगळं काम तुमचं तो सोपं करून देणार आहे आणि तेच आपण आत्ता बघणार आहे. आणि याच्यामधून तुम्ही त्याचे हॅशटॅग, त्याला लिहिले जाणारे कॅप्शन्स हे सगळं तुम्ही चॅट जी पी टीकडूनच घेणार आहात आणि चॅट जी पी टीनं जो दिलेला डेटा आहे तो तुम्ही फक्त एका सिस्टमॅटिकली पद्धतीनं अरेंज करणार आहे आणि फेसबुकवरती तुम्ही तो, इंस्टाग्रामवरती तुम्ही तो पोस्ट करणार आहे आणि तुम्ही अशा रेग्युलर पोस्ट करून तुमचं सोशल मीडियाचं नेटवर्क तुम्ही ग्रो करणार आहात आणि प्लस त्याच्यामधून तुमचं जे आपलं मेन वाक्य आहे फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत हे तुम्ही साध्य करणार आहात. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघून घेऊयात की चॅट जी पी टीच्या माध्यमातून आपण इमेजेस कशा बनवून घेतो आणि त्या इमेजेस एडिट करून तुम्ही त्या सोशल मीडियावरती कशा पोस्ट करायच्या हे आपण आत्ता बघणार आहोत. चला तर मग बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये चॅट जी पी टी हे ॲप्लिकेशन आहे का बघायचं आहे. असा हा दिसणारा लोगो याचा, हे chat G P T free of cost आहे. हे chat G P T open केल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही साइन इन आहात का बघा, म्हणजे तुम्ही तुमच्या जीमेलच्या आय डीनं ह्याला साइन इन असणं आवश्यक आहे. तर आता आपण जसं बोललो त्याप्रमाणे आपण ह्याला व्हॉइस कमांडसुद्धा देऊ शकतोय किंवा आपण याच्यामध्ये आपण स्वतः टाईपसुद्धा करू शकतोय. तर आपण इथं दोन्ही गोष्टीसुद्धा बघूयात. हं? आता मी इथं लँग्वेज चेंज करतो या मोबाईलची की जे आपल्याला हवे त्या लँग्वेजमध्ये आपण काम करणार आहे. तर इथं मी मराठीवाला ऑप्शन जो आहे तो करून घेतोय आणि टाईप करतोय, मला काही प्रेरणा प्रेरणादायी सुविचार सांगा मराठीमध्ये. आता एवढं मला चांगलं नाही टाईप करता येत, पण तरी पण मी करतो. हं? दहा. आणि हे मी कमांड त्याला दिलेले आहे, मला काही प्रेरणादायी सुविचार सांगा मराठीमध्ये, दहा अंक दिलेले आहेत. तर चॅट जी पी टीनं त्याचं काम सुरू केलेलं आहे की हे आता त्यांना त्याच्या नक्कीच येथे दहा प्रेरणादायी सुविचार मी तुम्हाला मराठीमध्ये देतोय असं तो सांगतोय. किंवा आता हे झालं हे प्रेरणादायी सुविचार, आता आपण हे टाईप करून बघितलं. तसंच आपण काय बघूयात की स्पेसिफिक तुम्हाला कशाबद्दल अजून जर पाहिजे असतील तर हे एक व्हॉइस कमांडचं बटन आहे इथे. हं? मला ए पी जे अब्दुल कलाम यांचे काही प्रेरणादायी वाक्य सांगा. ठीक आहे, मला ए पी जे अब्दुल कलाम यांचे काही प्रेरणादायी वाक्य सांगा असं मी त्यांना व्हॉइस कॉलची पण कमांड दिली तर त्याला ते सुद्धा कळतंय की इथं बघा तुम्ही की specific A P J Abdul Kalam यांचे सुविचार तो तुम्हाला देतोय. स्वप्न तेच पहा जे तुम्हाला झोपू देत नाही. यशाची सुरुवात अपयशातून होते. तुमचे भविष्य तुमच्या हातात आहे, त्यासाठी मेहनत करा आणि सकारात्मक राहा. असं एक ना अनेक गोष्टी तुम्ही इथं करू शकता. आता हे झालं, अ, सुविचारांबद्दल, हे झालं चारोळ्याबद्दल, किंवा तुम्हाला एखादा कथा लिहायची असेल, छोटीशी एखादी स्टोरी लिहायची. आता फॉर एक्झाम्पल मला दोन मित्रांची मैत्री बद्दलची गोष्ट सांगा सांगा दहा ओळीमध्ये. स्पेसिफिक असं तुम्ही करा, काय प्रॉब्लेम नाही. हे एकदम वापरायला सोपं टूल आहे. बघा आता इथं तुम्हाला अतिशय सुंदर अशी काय एक एका गाव एकदा गावात राम आणि श्याम नावाचे दोन चांगले मित्र होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की हे सगळं हे चेहरा न दाखवता सोशल मीडियावरून पैसे कसे कमवावे त्याची ही सगळी स्क्रिप्टिंग आहे. आता ही गोष्ट आहे, आता ही गोष्ट सपोज तुम्ही स्क्रीनवरती अशी डिस्प्ले करताय आणि हे तुम्ही वाचून मागणं व्हॉइस ओव्हर करून दाखवताय, हे तुमचं तेच उदाहरण आहे ना. तर त्याच्यामुळे न काही विचार करता जास्त ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करत राहा. आता आपण काय करू, स्वप्न तेच पहा जे तुम्हाला झोपू देत नाही, किंवा आता याच्यावरती मी क्लिक केलं, सिलेक्ट टेक्स्ट करतोय मी. सिलेक्ट टेक्स्ट केल्यानंतर याच्यामधली एक आपल्याला लाईन कॉपी करून घेता येणार आहे. मी याच्यावरती क्लिक करतोय, आणि मी याला यशस्वी होण्यासाठीपर्यंतची ही लाईन अशी कॉपी करून घेतोय. झालं, कॉपीवरती क्लिक केलं. आता ह्याच्यानंतरचा जो पुढची स्टेप आहे, थोडंसं बॅक करा. आता हे सगळं आपण लिहिलं ना, तर मग आता याला बॅकग्राऊंड इमेज पण लागेल तुम्हाला, की हे सगळं करण्यासाठी एक बॅकग्राऊंड पण बनवायला लागेल ना. हे चारोळी लिहिणार कुठे तुम्ही? तर मित्रांनो, मेसेजमध्येच त्याला लिहायचं आहे की मला या प्रेरणादायी सुविचार लिहिण्यासाठी एक बॅकग्राऊंड इमेज बनवून द्या, ज्यामध्ये एक घोडा वेगाने धावत आहे. हं? काम संपलं तुमचं. क्रिएटिंग इमेजेसचा मेसेज दिसतोय तुम्हाला आणि अतिशय सुंदर पद्धतीची एक इमेज तो तुम्हाला देणार त्याच्या कॅपॅसिटीच्या हिशोबाने. आता हे आपण जास्त मराठीमध्ये प्रॉम्प्टिंग करतोय, हे जर तुम्ही व्यवस्थित इंग्लिशमध्ये केलं तर अजून तो तुम्हाला क्लासमध्ये देईल. तुमच्या प्रेरणादायी सुविधेसाठी एक सुंदर बॅकग्राऊंड इमेज तयार केली आहे, ज्यामध्ये एक घोडा वेगाने धावताना दिसतोय. ही प्रतिमा तुमच्या उद्दिष्टाची प्रेरणा देईल. याच्यावरती क्लिक करा. काही नाहीये, इमेज एकदम high quality H D image बनले. सेव्हवरती क्लिक करा. झाले काम, इमेज डाउनलोडेड. आता आता चॅट जीपीटीचं ह्या काम संपलेलं आहे. ह्याच्यानंतरचं दुसरं टूल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही इमेज एडिट करू शकता. आता प्रत्येकाचा हात वेगवेगळा असू शकतो. कोण व्ही एन एडिटर वापरतं, कोण पिक्सार्ट वापरतं, कोण इनशॉट वापरतं, असे भरपूर सगळे टूल आहे. काही जण नॉर्मल गॅलरीमधून पण एडिट करतात, काही जण कॅनवामधून करतात. पण मी जे वापरतोय ते टूल आहे सध्याचं जे इनशॉट आहे. मला इनशॉट जरा ठीक वाटतंय, मी तेच वापरलेलं आहे बऱ्याच दिवसापासून, तर मला ते बरं वाटतंय. तर तुम्ही तुमच्या हिशोबानं ते करू शकता. हे असा लोगो असणार एक इनशॉट ॲप दिसतंय, तो नाव आहे इनशॉट. फ्री पेड दोन्ही व्हर्जन आहेत, पण आपलं फ्रीमध्ये काम चालून जाणार आहे. इथे व्हिडिओ एडिट करायचा आहे, कोलाज करायचा का फोटो. तर आपण काय करणार आहोत आता, आपलं मेन मोटो आहे की इमेजेस चारोळ्या कशा टाकायच्या. तर आता आपण हा हे सगळं डाउनलोड केलेलं दिसतंय, यामध्ये पहिली इमेज मी सिलेक्ट केली. तर पहिली इमेज सिलेक्ट केल्यानंतर ह्या इमेजचा जो पार्ट आहे, आता इथं ही जी इमेज दिसते तुम्हाला, तर ह्या इमेजचा कॅनव्हास, तुमची स्टायलिंग, हे कसं इनशॉट कसं वापरायचं याच्याबद्दल पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहात की इनशॉटमधून फोटो व्हिडिओ कसे एडिट करावे त्याच्याबद्दल. ठीक आहे. हा कॅनव्हास म्हणजे तुमची साईज आहे. तर मोस्टली जेव्हा सुविचार वगैरे तुम्ही टाकता तर फोर इंटू फाय किंवा वन एस टू वन ही दोन्हीपैकी एक कुठलंही कॉम्बिनेशन तुम्ही निवडा. ह्याला थोडंसं असं क्लिक करून थोडंसं असं खाली घ्या.
हा ही जी इमेज दिसते ह्याला म्हणजे थोडंसं अजून चांगलं दिसेल तुम्हाला. याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला आठवत असेल की आपण जी कॉपी चॅट जी पी टीमधून केलेला कंटेंट आहे तो इथं तुम्हाला पेस्ट करायचा आहे. आणि हे इथून असं एंटर मारून खाली घ्या. याच्यानंतर याला थोडंसं ह्या व्यवस्थितपणे फॉन्ट सिलेक्ट करा. याच्यामध्ये अजून गुगलचे वेगवेगळे फॉन्ट तुम्ही इथं डाउनलोड्समध्ये जाऊन घेऊ शकताय, पण हा फोन तर घरचा आहे, याच्यामध्ये मी एवढ्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या नाहीत, पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये फॉन्ट्स पण कसे अपलोड करायचे ते पण आपण त्या व्हिडिओमध्ये कमिंग बघूयात, त्याची काय अडचण नसणार आहे. हे सेंटर अलाइनमेंट केलं, कलर केला, या कलरवरती क्लिक करा, तुम्हाला वेगवेगळे कलर्स दिसतील, ओके करा. अजून थोडंसं आपण याला अलाइन करू प्रॉपर. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वासाची गरज असते आणि आत्मविश्वास हा मेहनतीने मिळतो, ठीक आहे. आणि ही अशा पद्धतीने तुमची सुंदर अशी इमेज क्रिएट झालेली आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर याच्यामध्ये अजून स्टिकरमध्ये जर गेलो आणि इकडं काय मिळतंय का आपल्याला ते पण एकदा बघूयात. म्हणजे मला एखादं ब्लँक कॅनव्हास घ्यायचा विचार आहे, पण ते माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही. म्हणजे अजून एक ह्याच्यावर आपण थोडीशी ब्लँक अशी ब्लॅकवाली हे टाकली असती, काय म्हणतात त्याला, एक लेअर टाकली असती तर ते अजून थोडंसं छान दिसलं असतं आपल्याला. तर आता इथं तुम्हाला हा जो कलर कॉम्बिनेशन आहे हे तुम्हाला तुमच्या हिशोबानं करा, मी माझ्या हिशोबानं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एडिट करा, प्रत्येकाचं नॉलेज वेगवेगळं असू शकतंय. मला अजूनही असं जरा बरं वाटलं तर हे अशी छान पद्धतीने इमेज झालेली आहे तुमची. तुम्हाला कुठूनही गुगलवरून उचलायची काही गरज नाही, कुणाचं कॉपीराईट येण्याची काही गरज नाही, काहीच नाही. आता यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वासाची गरज असते आणि आत्मविश्वास हा मेहनतीनेच मिळतो. हे झालं. <clears throat> तुमचं जे काही नाव असेल आता तुम्ही तयार करता, लोक आपलं कॉपी करतात, तर मग मी काय करतो, Shahaji Garande असं नाव टाकलं, ठीक आहे. याचा मी फॉन्ट सिलेक्ट केला, थोडासा थिन फॉन्ट ठेवतो, ओके केलं. हा फॉन्ट ओढून खाली घेतला, त्याला थोडासा छोटा केला असा, ठीक आहे. अजून थोडासा छोटा करू असा. हम्म हे झालं Shahaji Garande. आता तुम्ही म्हणाले हे काय, हे तर हे आपलं नाव, आपलं ब्रँड कशासाठी. आता तुम्ही कळणार कसं हे कुणी इमेज केली, प्रत्येकाचं प्रत्येकाचं बघता ना तुम्ही की प्रत्येकजण त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या इमेजेस बनवतो आणि हे सगळं करतो. आता हे याला एक्सपोर्ट करा, इथून हे एक्सपोर्ट होईल. एक्सपोर्ट झालं, एन्जॉय युजफुल. हे मी पहिल्यांदा वापरतोय त्याच्यामुळे तुम्हाला असं सांगतोय, पण तुम्हाला काय टेन्शन नाही त्याचं. हे मी इमेज काढतो, ह्याची गॅलरी आता मला या मोबाईलची बघायला लागेल की याच्या गॅलरीमध्ये ते ह्या अल्बम्समध्ये गेलो आणि इथं क्लिक केल्यानंतर मला हे यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वासाची गरज असते आणि आत्मविश्वास मेहनतीने मिळतो. अशी छान इमेज तुमची तयार झालेली आहे. आता याच्या पुढे परत चॅट जी पी टीमध्ये तुम्हाला जायचं आहे. आता आपल्याला ही पोस्ट पण करायला लागेल ना, तर याला सांगायचं मी इमेज बनवून तयार झालेली आहे माझी, तर मला फेसबुकवरती पोस्ट करण्यासाठी एक सुंदर कॅप्शन आणि हॅशटॅग द्या.
ठीक आहे, हे याला जेवढं कळालंय तेवढं ठीक आहे, नसेल तर आपण ते स्वतः टाईप करू शकतोय. आता हे थोडंसं मोठी कमांड झाली तरी पण त्यांना ते कॅपेबल आहे. मी इमेज बनवून तयार झालेली आहे माझी, तर मला फेसबुकवरती पोस्ट करण्यासाठी एक सुंदर कॅप्शन आणि हॅशटॅग द्या. बघूया त्याला आता काय कळतंय. म्हणजे मी नाही शुअर आहे की पण त्याला मिळेल की नाही मिळेल, पण त्याला कळालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर आणि एकदम म्हणजे तुम्ही विचाराच्या पलीकडे ह्या गोष्टी आहेत. आणि काही परत एक त्याला सांगू, काही कॅप्शन इंग्लिश, काही हॅशटॅग मला इंग्लिशमधले सुद्धा द्या, एक्झाम्पल मराठी मोटिवेशनल कोट्स. तुम्ही बघू शकताय याची कॅपेबिलिटी बघू शकताय तुम्ही की हा कशा पद्धतीनं काम करतोय. बघा, एका मिनिटात त्यानं तुम्हाला एवढे सगळे हॅशटॅग दिलेले आहेत. प्रेरणा, स्वप्नपूर्ती, यशस्वी, मेहनत, आत्मविश्वास, घोड्यासारखी वेगवान, मराठी प्रेरणा, सकारात्मक मराठी पोस्ट. यशासाठी वेगाने पळणाऱ्या घोड्यासारखे झपाटलेले व्हा. तुमच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी धावायला कधीही थांबू नका. काय पाहिजे अजून सांगा मित्रांनो तुम्हाला. चॅट जीपीटीनं तुम्हाला काय दिलं नाही, काम झालंय तुमचं. कॉपी, फेसबुकच्या पेजवर जा, मी इथं पोस्ट करून दाखवतो तुम्हाला. सोपा विषय ठेवायचा. फोटोवर क्लिक करा, यशस्वी होण्यासाठीचा फोटो सिलेक्ट करा, इथं हे कॅप्शन पेस्ट करा. हे कॅप्शन इथं जे आलंय ते असं काढून टाकायचं. थोडं स्मार्ट काम करायचंय, लक्षात ठेवा. हम्म हॅशटॅग आहेत, हॅशटॅग काढून टाका. अजून तुम्हाला वाटलं की यातले काय हॅशटॅग नको आहेत मला, काय इंग्लिशमधले पण हवेत. प्रत्येकजण काय मराठीच वापरतोय असं नाही, पण काही जण इंग्लिशमधलंही वापरतायत. It's okay, आपल्याला काही त्रास नाही कोणाचा. कॉपी, इथं आलो, बॅक गेलो, इंग्लिश हॅशटॅग आहे, इथनं हॅशटॅगला ह्याच्यावर क्लिक करा, कट करा. झालं काम. एवढ्या सगळ्या तुमच्या पोस्ट झाल्या. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही A I based generated image आहेत. त्रास नको, पुढे जाऊन आपल्याला काय अडचणी यायला नको. ए आयचा कंटेंट आहे, लेबलिंग ऑन करून घ्या. अजून तुम्हाला काय इथं चेक इन करा, तुम्हाला काय फिलिंग कसं वाटतंय, फिलिंग मोटिवेटेड टाका. आता हे एकदम आपलं मोटिवेटेड कोट आहे ना, तर याला असं फिलिंग मोटिवेटेड सिलेक्ट करा. हं, इथं वर दिसतं शहाजी व्हिडिओज फिलिंग मोटिवेटेड, आणि लोकेशन टाका, इथं महाराष्ट्र असं टाकून द्यायचं. मराठी क्राऊड आपला महाराष्ट्रभर आहे. आता हे मी थोडंसं इंग्लिश मराठी माझं टायपिंग आहे ना, त्यामुळे असं होतंय. महाराष्ट्र, सॉरी महाराष्ट्र नाही, त्याला इथं खाली जाऊन बघा, महाराष्ट्र इंडिया सिलेक्ट करा.
झालं काम. तर मित्रांनो, हे आणि नेक्स्ट करा. तर मी आता काही लगेच हे असं पोस्ट नाही करणार आहे माझ्या याच्यावरती, पण तुम्ही करा. मला माझा काय आपला हा कंटेंट नाही आहे, माझं पेज हे मोटिवेशनल कोटचं नाही. माझं काम आहे की टेक्निकल व्हिडिओज बनवतो मी, मध्ये मध्ये कधी टाकतो मी अशा पोस्ट, पण हे मी दुसऱ्या माझ्या याच्यावरती मी करू शकतोय. म्हणजे जर माझ्या प्रोफाईलवर करायचं म्हणलं तर मी करू शकतोय. आता याच्यामध्ये माझं प्रोफाईल नाही लॉग इन आहे, तर मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवल्या. इथून पुढे असं नेक्स्ट करा, पोस्ट करा, तुमचं काम झालेलं आहे. दिवसातून अशा चार पाच इमेजेस तयार करा, दोन दोन तासाचं शेड्यूल लावा, दिवसभराचं दहा तासाचं. सकाळी आठ वाजताचं एक लावा, जे थोडंसं मॉर्निंग फ्रेश ओके वाटेल असं. त्याच्यानंतरचं दुसरं बारा वाजताचं लावा, दोन वाजताचं लावा, चार वाजताचं लावा, सहा वाजताचं लावा, किंवा झोपायच्या तोंडावरचं एक आठ वाजताचं लावा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, जसं ह्या यश मिळवण्यासाठी झपाटून उठण्या उठायला लागतं, तशीच ही मेथड आहे. तर तुम्ही कोणत्याही कामाची जी सुरुवात आहे ती तुम्हाला पहिली करावी लागेल, देनच तुम्हाला यश मिळणार आहे. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे पेज, हे चॅनल फॉलो सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि ही माहिती जर तुम्हाला युजफुल वाटली तर जे कोण तुमचे मित्रमंडळी हे सगळं काम करत असतील त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, नवीन माहिती, नवीन विषय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.